विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर तत्कालीन जिल्हाध्यक्ष दीपक साळुंके यांनी राष्ट्रवादी Congress पक्षाचा राजीनामा देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला होता. तेव्हापासून सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्षपद हे रिक्त आहे. मात्र अजूनही नव्या नियुक्त्या पक्षांकडून जाहीर करण्यात आलेल्या नाही. जिल्हाध्यक्षच नसल्यामुळे तालुकाध्यक्ष आणि जिल्हा तसेच तालुका कार्यकारिणीही अस्तित्वात नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांकडून निवडणुकीची तयारी सुरू आहे. त्यातच सत्ताधारी असलेल्या भाजपकडून जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्षांच्या नियुक्त्या गेल्या आठवड्यातच जाहीर केल्या आहेत. Mahayuti मधील शिवसेनेकडून इन्कमिंगवर जोर देत निवडणुकीच्या तयारीला सुरुवात करण्यात आलेली दिसते, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मात्र निवडणुकीच्या कामाबाबत उदासीनता दिसून येते. दीपक साळुंखे यांच्या राजीनाम्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला नवा जिल्हाध्यक्ष मिळू शकलेला नाही. मध्यंतरी काही लोकांनी जिल्हाध्यक्ष पदासाठी इच्छा व्यक्त केली आहे, तसंच पक्षश्रेष्ठींकडे फिल्डिंगही लावली. तेच ते चेहरे आणि नावं समोर येत असल्यानं पक्षाध्यक्ष ajitpawar यांनी काही नावावरती फुली मारल्याची चर्चा आहे. आता पक्षाच्या प्रमुखांकडून काय भूमिका घेतली जाते हे पाहावं लागणार आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. इतर राजकीय पक्ष हे पक्ष संघटना बळकट करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र सोलापूरचे पालकत्व स्वीकारलेले अजितदादा मात्र अजूनही जिल्ह्यात आलेले नाही. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी Congress कोणाच्या नेतृत्वात लढणार, पक्षाची ध्येयधोरणे, पक्षाचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचून त्यांना मतपेटीपर्यंत आणण्याचा प्रयत्न कोण करणार असा सवाल उपस्थित आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याकडे माजी आमदार राजन पाटील, संजय शिंदे, कल्याणराव काळे, दादासाहेब साठे, संतोष पवार असे नेते आहेत. यातील काहींनी जिल्हाध्यक्ष पदासाठीची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र जिल्हाध्यक्ष पदासाठी उपमुख्यमंत्री ajitpawar कोणाला पसंती देतात याची उत्सुकता सोलापूर जिल्ह्याला आहे.